बीड जिल्ह्यात मान्सूनपूर्व होत असलेल्या पावसाने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. मागील आठ दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने फळबागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो आहे. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली असून या तालुक्यातील फळबागायतीचे सततच्या पावसाने मोठे नुकसान झाले आहे.
आष्टी तालुक्यातील पाटसरा येथील युवा शेतकरी धनंजय गर्जे यांनी दहा एकरवर आंब्याची बाग जोपासली होती. तब्बल सात लाख रुपयांचा खर्च करण्यात आला होता. मात्र सध्या सुरू असलेल्या सततच्या पावसानं फळबागेचं मोठं नुकसान झालंय. बाजारपेठेत आंबा दाखल होण्यापूर्वीच सततच्या पावसानं आंब्याचं नुकसान होऊन फळ गळून पडलं आहे. दहा एकर बाग जोपासण्यासाठी गर्जे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी मेहनत घेतली होती. दहा एकरमधून चाळीस टन आंब्याचं उत्पादन होणार होतं. मात्र हा आंबा बाजारात जाण्यापूर्वीच हे चित्र पाहायला मिळालंय. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या पिकाचं डोळ्यादेखत नुकसान झालेलं पाहून मुक्ताबाई गर्जे यांनी अश्रू आणि टाहो फोडला. मायबाप सरकारनं याची दखल घेऊन शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी भावना हे शेतकरी व्यक्त करत आहेत.
तर काय करावं आम्ही शेतकऱ्यांनी, कसं जगावा आता? काय आमचं सीए सांगा ना तुम्ही. आमच्या लेकरं बाळ कशावर जगावं, आम्ही कशाने कर्ज तोडावं? आज आम्ही एवढा खर्च केलेला. हा आमची जगायची सुद्धा इच्छा नाही राहिली. इतकं नुकसान आमचं झालंय. आम्हाला शेतकऱ्यांनी काय करा, मनानेच अशी पोटात आग पडती. दहा हजार आंबे तर थोडे थिडे नाही तर, आणि त्याच्यात आम्ही मरणाचं कष्ट केलेलं आहे. आणि आज एक आंबा आम्ही एक रुपयाचं अजून फळ इकलं नाही, एक रुपयाचं सुद्धा फळ इकलं नाही. तरी अवघ्या असं पावसाने वळून बसले अवकळवान्या. आम्हाला याच्यावर काहीतरी हे करून शेतकऱ्याला आम्हाला उलतिली का व्हायना, पण शासनाने मदत करावं, नाही तर आमची जगायची सुद्धा हे नाही राहिली. आम्ही लोकांचा मरणाचा पैसा काढून आम्ही त्याच्यात औषध पाणी हे केले. आंबे कसे झाले तर कसं काय कोण घेणार आहे याला सांगा ना तुम्ही, घेईन का कोणी याला? एका रुपयाचा सुद्धा आंबा विकला नाही, एक रुपयाचा सुद्धा कोणी हाड्या म्हणत नाही याला. एकच विनंती आहे सरकारला की काहीतरी आम्हाला मदत करा, आमची काहीतरी जगण्याची पुढे उलीतिली का व्हायना फळा का बघण्याची आमची इच्छा ठेवावा. आमचे लहान लहान लेकरं आहेत, आज आम्हाला एक रुपया म्हणतात तर बघा ना, आम्ही लोकांचं कर्ज काढू काढू या आंब्याला खत पाणी केलंय.